आता मी स्वयंपाकाला लागणार होते तोपर्यंत आशेने आल्या, म्हणलं माझ्यावर चला तिकडं. तर आता सांगत नाही कुठं जाणार आहे.
मंडई नाही बाई, तिथं मरणाची गर्दी कालवा, त्यात नाही भोंगा पसरले.
हां, आणि मी माझी पूजा ठेवून हिचं उरकलं, निम्मी पूजा माझ्या मांडायची राहिली. तर आता बघा 4 वाजले, ते म्हणलं चला संध्याकाळसाठी थोडासा व्हिडिओ घ्यावा. आणि असं येड्याने होतं ना, काय सांगू तुम्हाला. आता लेकरू रडून रडून किती रडतं बघा, 15-20 मिनटं अर्धा तास लेत लेत बघा. तर आज 11 वाजल्यापासून बघा दुर्गा रडती या. तर ह्यांचा व्हिडिओ बनवताना पण भरपूर वेळ रडत होती, तिला बळच नादी लावली, लांबपर्यंत फिरवून आणली, कशी तर नादी लावली, तेवढ्यापुरतं गप्प बसली, कामागणीच रडत होती. तरी मी कपडे आधीच धुतली होती म्हणून बरं झालं. राधू आल्या पण ती काय गप्प बसली नाही, थोड्या खेळली, राधू ट्युशनला गेली, परत आणखीन रडायला लागले. ह्यांनी पण बाहेर गेल्या त्यांच्या मित्रांसंग, तर आणखीन पण आले नाही. तर बघा 11 वाजल्यापासून पोरगी रडते, 3:30 वाजस तर तिला मी खायला घालते तरी खात नव्हती, तिला बाहेर फिरवते तरी फिरत नव्हती बाहेर. तर हिला म्हणलं कुठून वैतागून वैतागून मी चालले होते राधाकडं. पण विषय असा झाला की ती भाताची वाटीच सोडा ना. मला वाटलं तिला भूक लागली असं म्हणून ती रडत असेल, चपाती नाही खाल्ली तिने आज. परत फरशी पुसायच्या टायमाला मी भात केला, भात शिजायला टाकला, फरशी पुसली, तेव्हा पण लय रडत होती त्या टायमाला. परत तिला भात घेतला चाराय, तिने भात पण नाही खाल्ला, राग राग करायला लागली उलट भाताचा. मीठ पण उतरून टाकलं, मिठाने पण ती गप्प बसना, दृष्ट हे काढल्यानंतर म्हणलं. तर दुर्गा आताशी झोपली बघा 3:30 वाजता. आता म्हणलं पूजा मांडून घ्यावं, खरं तर मला दुपारीच मांडायची होती बघा पूजा, पण दुर्गा काय राहत नव्हती. मग तिला खांद्यावर झोपवलं मी, अशी मान टाकली खांद्यावर आणि तिला झोपवलं. मग तिला घरात आणलं, झोपली तरी भाताची वाटी सोडत नव्हती. तर अशी करते बघा दुर्गा. तर म्हणलं चला आता घ्यावं पूजा मांडून महालक्ष्मीची. आता ह्याला पानं पण नाही तर आता आंब्याची पानं आणावं लागते बघा. तुम्ही तसं पण म्हणता आंब्याची पानं कळशामध्ये ठेवत जा. ह्यांना फोन करा, तर ह्यांनी कधी यायचं आणि कधी सामान आणायचं आणि ते तिथनं पुढं करायचं. म्हणलं आपलं करावं आता निवांत आहे तोपर्यंत. फरशा हे सगळं पुसून घेतलं आणि भांडी तर काय मागाशीच घासली होती, लय भांडी होती. देवा पुसलं, सगळं स्वच्छ करून घेतलं मागाशी फरशा पुसताना. तर चला घेते पूजा मांडून, हॉलमधला राडा आवरलाय. बळच झोपली 3:30 वाजता दुर्गा, कसं बसं झोपवलंय, घेते आवरून आता. आणि मी आता लागले पूजा मांडण्यासाठी तयारीला. तर इथं घेतलं मी स्वस्तिक काढून, इथं मध्ये ढिगारं घातल्यात 5, मध्ये एक आहे ना, आता म्हणताना 4 दिसत्यात 5 म्हणते. तर स्वस्तिक काढून घेतले, खाली रांगोळी पण काढून घेतली, एकदम साधी सिंपलच पांढऱ्या रांगोळीनेच काढून घेतली बघा. हे काय अपदत बसले नाही. आणि इथं तांब्यामध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये सुपारी टाकली, ती सुपारी मी स्विच ठेवत होते पण ते पाण्यामध्ये तशीच पडते या.
मग एक रुपया पण टाकलाय बघा इथं. राधूला दुकानला लावलं होतं सुट्ट करून आण 5 रुपये म्हणून, तर तिने आणलं सुट्ट करून. स्वस्तिक पण काढून घेतलंय तांब्यावरती आणि आता हे पानं ठेवून घेणार आहे आणि नारळ. तर सगळं सामान काढलंय. पहिलं तांदूळ काय नाही ठेवलं कारण खराब झालं. आता मी महालक्ष्मीचा फोटो पण इथं ठेवून घेतला, हळदी कुंकू लावलं आणि इथं आपला कळश पण ठेवून घेतला बघा. आंब्याची पानं तांब्यामध्ये ठेवल्यात आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी ह्या बारीने मंगळसूत्र पण घातलंय. म्हणजे मी गेल्या बारचीने पण घालत होते मंगळसूत्र, डोळं हे सगळं असतं ना आयतं ते लावत होते, पण ह्या बारीने साधं सिंपलच केलं होतं बघा मागच्या 2 गुरुवारी. आणि नथ पण लावली. आता बाकीचं राहिलेलं करून घेते. विडा हे ठेवायचा, खारी खोबरं सुपारी विलायची हे ठेवून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला मी. तर कशी तरी बघा निम्या अर्धी पूजा मी मांडली होती आणि कृष्ण आला दीदी दीदी करत. त्याला सांगते अरे दीदी बाहेर आहे, ओरडू नको. त्याच्या आवाजाने दुर्गा उठली, आणखीन रडायला लागली. सगळंच राहिलं. सागर आला, त्यांना न्यायला, राधाला आणि ओमला शूटिंगसाठी. दुसरी बारी यायची, राधा तर ट्युशनला गेलती, सागर आलतं त्या टायमाला. दुसऱ्यांदा सागर आला तर कशाचं काय बघा, कृष्णाने सांगा घोटाळाच केला, मोठ्यानेच वरडला 3-4 वेळा. त्याला म्हणते अरे वरडू नको, घरात कोणी नाही. उठली आता आणखी रडायला चालू केलं हिनं. काय खायचं का आता, भूक लागली का? तर सागर आलतं बघा राधूला नेण्यासाठी आणि तिचं उरकायला लावलं. तर राधूला साडी घातली, तिची वेणी घातली आणि सगळं गळ्यातलं हे घातलं, बांगड्या बिंगड्या सगळं. आणि विषय काय झाला, आता शूट कॅन्सल आणि गेम घ्यायची. कशामुळं?
ते आज बाजार नाही का, आज मंडई नाही होय, तिथं मरणाची गर्दी आहे.
बाजार आहे. हा
कालवा त्यात नाही होय, भोंगा पसरतात, बटाटे घ्या, वांगी घ्या ते.
हा हा <laughs> त्याच्यामुळं. आणि मी माझी पूजा ठेवून हिचं उरकलं. निम्मी पूजा माझ्या मांडायची राहिली आणि ही पण रडत होते आणि हिला नादी लावला बघा कसा राडा केलाय. लय अवघड आहे हंडा बघत बघत सगळं करायचं.
यायचं काय तुला?
<laughs> होय सागर, काढ आता साडी. तिला म्हणलं राहू दे, तर म्हणते मी नसती ठेवत. तिला आधीच घालू का नको कटाळा आला होता. बळच डोळ फिरू फिरू वाकडं तिकडं तंड करू करू हिला साडी घातली होती.
तिला आता उद्या घाल.
घाल आता ड्रेस, झालं तुझ्या मनाजोगं.
उद्या घाल.
हा घाला ड्रेस, घाल के.
घाल ड्रेस आपलं, जाऊ दे.
केसांना तेल लावलंय, अशी राहतच नाही. राधा घाल की ड्रेस, आता झालं, गेम घ्यायची घाल. आणि मी सागरला केळं पण आणायला लावली होती, केळी आणली, पानं पण आणली बघा. पान ते पडले कृष्णाकडनं. तर चला आता राहिलेली पूजा मांडून घेते. चला आता राहिलेली पूजा पण मांडून घेतली. देवाला वातउदबत्ती करायची राहिली होती आणि केळी पण ठेवून घेतली बघा. आणि साखर नुसती ठेवायची होती, होता भात केलेला म्हणून साखर आणि भात ठेवला. आणि इथं वात पण लावली, उदबत्ती लावली.
कुणीतरी ओमने का कृष्णाने इथं येऊन तांदूळ बघा सांडून गेला. तर देवा पुढं पण एक वात लावली आहे. तर झाली पूजा मांडून साधी सिंपल. तुमच्या म्हणण्याप्रमाणे बघा मी मंगळसूत्र पण घातलं या. नथ हे काय लावलं नाही, सगळं निम निम होतं, त्याला डोळं हे काय नाही, त्याच्यामुळं आपली साधी सिंपल केली. आणि राधूचं पण इथं झालंय आवरून, फक्त ड्रेस बदलायचा होता तिला. हा ड्रेस किती दिवसात ना घातलाय, 2 वर्षात ना आज घातलाय.
मी पहिलीला होती ना तेव्हाच आहे.
बड्डेला घेतला होता पप्पांनी.
मी पहिलीला होती ना तेव्हाच आहे.
हां, तिकडल्या घरी होता का त्या बड्डेला घेतला होता. 2 वर्षात ना आज घातलाय ड्रेस हिनं. नको म्हणत होतं, बळच घालायला लावलाय.
तरी पण
तुझं काय, चल गन पावडर करायचं आता हातपाय धुवून.
अरे आमच्या गावाला आता.
आता मी स्वयंपाकाला लागणार होते तोपर्यंत अश्विनी ताई आल्या, म्हणलं माझ्याबरोबर चला तिकडं. तर आता सांगत नाही कुठं जाणार आहे. तर मी त्यासाठी आवरलंय बघा, ड्रेस हे घातला, तसं मला घालायचंच होता कारण कहाणी ही वाचायची होती, म्हणलं जरा कपडे चेंज करावं. पण आता बघा आता चाललोय तिकडं, गेल्यानंतर दाखवतो कुठं चाललंय आणि कशासाठी चाललंय. तर तिथं गेल्यावरती पण व्हिडिओ घेईन आणि तुम्हाला दाखवेन. तर चला आता आपण जाऊ अश्विनी ताई संग. चला आता आम्ही आलो बघा इथं अश्विनीताईंच्या घरी, नवीन घरी बघा. तुम्हाला रूम दाखवा म्हणलं. आणि इथं बघा पूजा पण मांडली ताईंनी. आज गुरुवार आहे आणि आजच ताई येऊन इथं स्वच्छताही केली सगळी आणि इथं पूजा मांडली बघा. तुम्हाला मी मगाशीच म्हणलं होतं तिथं गेल्यानंतर दाखवून कशासाठी जायचंय, पाया पडायला आलो होतो. आणि आवाज लय घुमतोय, रूमा मोकळ्यात बघा सगळ्या, त्याच्यामुळे आवाज खूप घुमतोय सगळा, मोठा आवाज येतोय. इथं मस्त बघा ताईंनी साधी सिंपल आपली पूजा मांडून घेतली. तर इथं आता पाया हे पडते, हळदी कुंकू वाहते. तर तुम्हाला आधी मी रूमा दाखवते. इथं किचनमध्ये मांडली बघा पूजा. तर इथं किचन जरा छोटंच आहे बरं का, थोडी सवय लागलीस तर जरा आवडल्यानेच होणार, कारण इथं थोडीशी जागा आहे, खाली कडापही काहीच नाही, जागा मोकळीच आहे. ताई कुठं गेला? आवाज लय घुमतोय मोकळ्या रूमात त्याच्यामुळं.
आता रिकामं आहे सगळं, त्यामुळे सामान एकदा लावलं ना.
हां, तर ताईंनी सामान तिथं घरी पॅक करून ठेवलं निम्म, तर उद्यापासून आणायला सुरुवात करायची. आज सगळं स्वच्छ केलंय ताईंनी बघा इकडं. चला तुम्हाला रूम आणि हॉल दाखवते पाठीमागं. किचनमध्ये बघा 3 नळ येतात, प्यायचं पाणी आणि वापरायचं पाणी एक माहीत नाही कशाचं आहे. तर असं किचन आहे बघा, खाली काय कडप हे नाही तर तरी पण ठेवता येणार आहे. आपल्या हातात असतं स्वच्छ ठेवायचं आणि कसं सामान बसवायचं. हे आहे रूम बघा, अशी इकडनं अशी रूम आहे आणि रूम पण मोठी चांगली. इकडं गॅलरी आणि ह्या टायमाला लय भारी वाटतंय, मला तर घरीच जावं वाटतंय. ताईंना म्हणलं तिथल्यापेक्षाही भारी वाटतंय. आधी बघा ती रूम सोड वाटत नव्हती. आणि ही गॅलरी, गॅलरी पण आहे बघा अशी. तिसऱ्या मजल्यावरती रूम आहे एकदम वरती. किती छान वाटतंय संध्याकाळचं. मला आधीच येतानाच वाटलं होतं, ताईंना म्हणत होते ताई तुम्हाला करमन का इकडं, ताई तर उलटं म्हणतात तिथंच करमतंय आणि फ्रेश पण वाटतंय, घर लय छान वाटतंय. असं किती भारी ना, छान असं मस्त.
दिवसभर पण भारी, फक्त तिसऱ्या मजल्यावरती आहे, त्याच्यामुळे भीती वाटते.
काय ग्रिल बसवून देतो म्हणले, ग्रिल बसवायचं.
हां, ही रूम आहे अशी, रूम मोठी.
अंड बघा बरं.
हा,
कबुतराचे अंडे बघा.
कुठं?
खाली होतं, मी वर ठेवलं उचलून.
होय अहो. मी लय दिवसात ना बघते, ह्याच्या आधी लय दिवस झालं बघितलेलं बघा. गॅलरी अशी मस्तपैकी. आता हॉल दाखवते तुम्हाला. इथं ताईंनी बल्ब पण लावून घेतला सकाळी. <laughs> होय ताई?
छोटे लावले तर आता लावायचं राहिले.
इथं बेशिंग, इथं टॉयलेट आणि इथं बाथरूम आहे आंघोळीचं, इथं हॉल. मस्त आहे का नाही घर? मला तर लय आवडलं बघा. आणि इकडं बाहेर जायचं दार, रस्ता खाली मध्ये जायचं. चला आता आपण टेरेसवर जाऊ वरती. बघा इथं बघा पायऱ्यात अशा, आणि असंच खाली जायला रस्ता, तर वरती जायला. दुर्गा काय आहे ग दुर्गा, कुठं आलोय ग आपण? किती मोठं भारी वाटतंय हा. तर बघा टेरेस किती मोठं इकडून तिकडून. तर इथं किती भारी वाटतं. इकडं सुद्धा सगळे अख्खे बारामतीच असं सगळी बिल्डिंग दिसते, छान वाटतंय.
लय मस्त वाटतंय.
दुर्गा तुला खेळायचं का? आपण काम ठेवून आलोय कुशालच. लांबपर्यंत आहे, दोन आहेत इथं. पाण्याच्या टाक्या पण आहेत बघा, फक्त लाईटच नाही इथं.
उन्हाळ्यात लय छान वाटणार.
उन्हाळ्यात लय भारी. आता सुद्धा किती गार हवा लागते, एकदम भारी हवा लागते. आलो बघा घरी, तिथं देवाला हळदी कुंकू वाहिलं, पाया पडलो आणि तुम्हाला मी घर पण दाखवलं शॉर्टकटमध्येच बघा, कारण तिथं लाईट नव्हती. चला मी कहाणी वाचून घेते, म्हणजे पुस्तक बघा महालक्ष्मीचं, आणि उपवास सोडते, प्रसाद हे नैवेद्य हे दाखवून बघा. 9 वाजल्यात आता, तर खूपच उशीर झाला आहे आज. दिवसभर शाबू पण नव्हता केला, काय नव्हतं, हिरबळ तशीच आहे. दोनदा चहा पिली होती आणि आता मग असे एक केळ खाल्लं होतं, त्याच्यामुळं दम निघला. कहाणी वाचून झाली, आरती पण केली देवीची. आणि इथं मी आता खीर ठेवली बघा, आणि त्याच्यामध्ये थोडं दही टाकलं आहे प्रसाद म्हणून. आणि कहाणी वाचायच्या आधी भात आणि साखर ठेवलं होतं गोड म्हणून. तर चला आता उपास सोडते. जेवण पण तयार आहे करून, भाकरी केल्या होत्या आणि भात केलता बघा, भात एक केलाय. आणि इथं डाळीची आमटी, वेगळं काहीच केलं नाही. दुर्गासाठी वरण केलं. आता इथं बघा ओम बसला जेवण करायला आणि दुर्गा पण बसली. दुर्गा मांडी नीट मांडी घाल, तिडी काढ पायाची. हां, वरण भात दिला खायला. आता ह्यांना पण वाढायचं जेवायला. भाजी गरम करायला ठेवली, म्हणलं सगळं नको गरम कराय, हे फ्रीजमध्ये ठेवायचं, परत आणखीन लवकर थंड काय होणार नाही. आणि मी जेवण केलं आणि ओमने तर काय उद्योग केला तर मगाशी कधीच झालं नाही आणि झालं त्याच्याकडनं. काय झालं तरी ओमने तांब्या सगळं हे आहे ना, सगळं वाकडा झालं, पाणी सगळं बघा खाली आलं त्यातलं. त्याला मी लय खवळले. काय केलं तू मगाशी? पाणी प्यायला का कसं भांड पडलं रे बाळा?
तुला मी सांगितलं होतं लय तिथं जायचं नाही, धडपडा करायचं नाही. परत नीट ठेवलं तर थोडं पाणी ओतलं. असं काय झालं की मनच लागत नाही, पण ते झालं लेकरांकडनं, थोडंच माझ्याकडनं पण नव्हतं झालं.